PMLAचा कायदा हा ब्लॅक मनी म्हणजे काळा पैसा रोखण्यासाठी, याच्यासाठी PMLAचा ऍक्ट UPA सरकारने आणलेला आहे. त्या काळातली भाषणात काय पार्लमेंटमध्ये झालं आता हे त्या इतिहासात मी पडत नाही, पण PMLA act आला. PMLA ऍक्टमध्ये असं लिहिलेलं आहे, हा तो PMLA ऍक्टचा कागद आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यात काही नवीन नाही. Offences under Indian Penal Code 45 of 1860, त्याच्यात नंबर आहे 384 and 389. Offences relating to extortion, जे हा PMLAचा शेड्यूल आहे त्याच्यामध्ये एक्स्टॉर्शन हे PMLA मध्ये येतं. आता मला दोनच प्रश्न सरकारला विचारायचे आहेत, कारण का हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या अंडर येतं. आता हा एक कागद जो सातत्याने बजरंग अप्पा आणि संदीप भैया मांडतायत, तुम्हाला आधी दाखवलेला आहे की ED, Enforcement Director, Ministry of Finance, हे केंद्र सरकारमध्ये येतं. या कागदावर असं लिहिलेलं आहे, तारीख आहे 14/3/22 साली, वाल्मिक कराडांच्या नावाने हा कागद आहे. हा तुम्ही सगळ्यांनी कदाचित तुमच्या चॅनलवर पाहिलेला आहे. हा Finance Ministry, Government of India हा कागद आहे, त्याची ही नोटीस आहे, ही तुम्ही पाहिलेली असावीच मला वाटतं. हा झाला पहिला मुद्दा, हा PMLAचा आहे. आता PMLAची अनेक उदाहरणं Maharashtra त झालेली आहेत आणि हा एक्स्टॉर्शन त्याच्यात येतं आणि आज वाल्मिक कराड हे एक्स्टॉर्शन मध्ये आज आहे. त्याच्यामुळे माझा एकच सोपा सरळ प्रश्न सरकारला आहे, Maharashtra आणि केंद्र सरकारला, की वाल्मिक कराड जर एक्स्टॉर्शन अंडर त्यांची अरेस्ट झालेली आहे तर ED आणि PMLA हे का लावले गेले नाहीत? Very simple it is. ह्याच्यात अनेक उदाहरणं Maharashtra त गेल्या 4 वर्षात आपण पाहिली आहेत. मग अनिल देशमुख असेल, संजय राऊत साहेब असतील, नवाब मलिक असतील, किती तुम्हाला उदाहरणं सांगू ज्याच्यात PMLA मध्ये ज्या पद्धतीने, म्हणजे देशमुख साहेब, अनिल देशमुख साहेबांची तर केस हिअरसे होती, कोणीतरी म्हणलं माझ्या कानावर अशी गोष्ट आली, आजही कुठलाही प्रूफ नाही. कानानी म्हणजे एकाने सांगितलं की 100 कोटी रुपये मागितले म्हणून त्यांच्यावर PMLA झाला, ED लागली, त्यांना अटक झाली. इथे तर आहे, हा कागद इथे आहे ज्याच्यामध्ये नाही तोच एक हा कंपनीची, आता कंपनीचा कागद हा FIR आहे, ह्याच्यामध्ये या FIR आहे 11/12/24चा, त्याच्यात हा पुरा कागद आहे. हा FIR जो झालेला आहे त्याच्यात वाल्मिक कराडांचं नाव आहे. हे बघा, इथे वाल्मिक कराडांचं नाव आहे आणि वाल्मिक कराडांचं नाव असताना त्या FIR मध्ये हा कोणी राजकीय व्यक्तीने केलेला FIR नाहीये, हा कंपनीने केलेला FIR आहे. इथे बघा, अवदा कंपनीने 2 कोटी रुपये 28/5/24, 28/5/24, हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. I am happy to share them. याच्यामध्ये म्हणजे तुम्ही विचार करा की खून झाला जेव्हा संतोष भाऊंचा, तेव्हा 2 दिवस आधी ऍक्शन झाली नव्हती, जेव्हा पोलीसला माहिती होतं.
आणि एक्स्टॉर्शन जेव्हा झालं, ऑलरेडी ही ईडीची नोटीस वाल्मिक कराडांच्या नावाने ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे, ही असताना जेव्हा ऑफेन्स हा FIR, हे बघा, ऑफेन्सेस ऑफ एक्स्टॉर्शन असताना, हे सगळं असताना हा जो FIR केला त्याच्यात ऑलरेडी 22 मध्ये त्यांच्यावर ईडीची केस आहे, नोटीस आलेली आहे, ही परत आहे. तर एक्स्टॉर्शनची ही नोटीस कंपनीने केलेली असताना why is there no action? म्हणजे अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक यांना ऐकीव गोष्टींवर त्यांच्यावर आरोप झाले, ईडीची केस झाली, त्यांना अटक झाली. ह्या तर अवदा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मे मधील ही कंप्लेन आहे 28/5/24, बरोबर? 28 मे, बरोबर आहे माझं? माझं काय प्लीज चुकत असेल तर प्लीज मला करेक्ट करा. पण 28 तारखेला म्हणजे May to December, May, June, July, August, September, October, November, December, 8 महिने झाले. 8 महिन्यामध्ये वाल्मिक कराडांवर कंप्लेन असूनही आधीची एक केस, ही केस असताना, हा FIR झालेला असताना, करेक्ट, ही तिसरी आहे, तर ह्याच्यावर ईडीचा रोल का नाही आहे?
तिसरी आता.
माझी ईडीला विनंती आहे की फायनान्स मिनिस्ट्रीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून तो बिल PMLAचा पास केलेला आहे, तर कदाचित ह्या सरकारकडून ही माहिती केंद्र सरकारला दिली गेली नसेल, तर बाप्पा आणि मी फायनान्स मिनिस्ट्रीला हे पत्र लिहिणार आहे. आम्ही आता बजेट सेशन जेव्हा सुरू होऊ तेव्हा फायनान्स मिनिस्ट्रीचीही भेट घेणार आहे की या ईडीच्या केसमध्ये जर इन्व्हेस्टमेंट्स Maharashtra त यायच्या असतील, असं जर एक्स्टॉर्शन झालं तर आपल्या Maharashtra त कोण इन्व्हेस्टमेंट करेल? हे खूप चिंताजनक आहे. हा विषय फार गंभीर आहे. हा राजकीय विषय नाहीये, हा सामाजिक विषय आहे. Maharashtra मध्ये जर असं एक्स्टॉर्शन सुरू झालं तर इन्व्हेस्टमेंट कोण करेल? आणि एवढंच नाही, त्यांनी केस केली आहे. अहो, आम्ही राजकीय म्हणून तुम्ही आम्हाला न्याय देऊ नका विरोधक म्हणून, पण इन्व्हेस्टरला पण Maharashtra त न्याय मिळणार नाही. आता 6 महिने, मे टू डिसेंबर, आपण जानेवारी महिन्यामध्ये आहोत, का या कागदावर ऍक्शन केलेली नाही? का ईडी आणि PMLAची ऍक्शन झाली नाही याच्यावर? याचं उत्तर आम्हाला द्यावं लागेल. आणि माझे 3च प्रश्न या सरकारला आहेत की संतोष देशमुखांचा हत्या हा एक केस आणि दुसरी फायनान्शियल फ्रॉडची. फायनान्शियल थ्रेट किंवा क्राईम जर झाला, तिथे लॅप्स असेल तर ईडी गेट्स इन्व्हॉल्ड. का ईडी याच्यात इन्व्हॉल्व झालेली नाही? 2 दिवसाची गॅप, पुन्हा सांगते, हे आता इंटरकनेक्टेड आहे. म्हणजे वाल्मिक कराडांना ही स्पेशल ट्रीटमेंट सातत्याने का दिली जाते? 2 दिवस जेव्हा धमकी दिली, 2 दिवस, तेव्हा जर पोलिसने ऍक्शन घेतली असती तर कदाचित संतोष भाऊंची हत्या झाली नसती. आणि 6 महिने हे जर एक्स्टॉर्शन वर PMLA जर ऍक्शन घेतली असती तर कदाचित अवदा कंपनीच्या पुढे एक्स्टॉर्शनचा इश्यूच राहिला नसता.
आता ह्याचं उत्तर आम्हाला Maharashtra सरकारला द्यावं लागेल. आणि पुढची गोष्ट, आणि हे मी एकटी मांडलेलं नाहीये, ह्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी ह्यांनी सगळ्यांनी मांडलेल्या आहेत, सगळ्या पक्षातल्या लोकांनी मांडल्या आहेत, अंजलीताई दमानेंनी पण मांडलेल्या आहेत, पण ह्याच्यापुढे आम्हाला काही उत्तर मिळत नाही. त्याचबरोबर ही एक बागी असताना लाडली बहीण योजना, या योजनेचे अध्यक्ष, प्लीज I stand corrected, माझं काही चुकीचं असेल तर I am happy to be corrected, की जेव्हा बीड मध्येची जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष हे करेक्ट
परळी तालुका.
परळी तालुक्याचे अध्यक्ष आजही करेक्ट, आजही वाल्मिक कराड आहेत. आता ही योजना आली कुठल्या महिन्यात? ही लोकसभेनंतर आली. लोकसभेच्या आधीच हा एक्स्टॉर्शनचा गुन्हा होता. ज्या माणसावर एक्स्टॉर्शनचा गुन्हा आहे त्याला तुम्ही महिलांच्या या लाडली बहीण योजनेचा अध्यक्ष करता, जे किती असंवेदनशील, it's just shocking. मला ह्या तीनच प्रश्नाची उत्तरं पाहिजेत की हे ईडी आणि पीएमएलए का नाही ह्याची अंमलबजावणी झाली? आज 30 दिवस झाले त्या हत्येला, क्रूर हत्येला, आजही एक त्यातला खुनी इन्व्हॉल्व जो आहे तो फरार आहे. तर त्याचं उत्तर सरकारला आपल्याला द्यावं लागेल. आणि लाडली बहीण योजनेचा आजही परळीचे ते अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक यांना या देशात एक कायदा आणि वाल्मिक कराडांना एक कायदा, असं का? मी कुठलाही आरोप करत नाही या सरकारवर, मी फक्त पारदर्शकपणे लोकशाही पद्धतीने प्रश्न विचारते की जर ह्या देशामध्ये हा देश जर संविधानाप्रमाणे चालत असेल तर मग 3 नागरिकांना एक कायदा आणि एका नागरिकाला वेगळा कायदा, याचं उत्तर Maharashtra च्या आणि केंद्र सरकारने द्यावं. आणि हा इश्यू बाप्पा आणि मी Maharashtra च्या मायबाप जनतेच्या वतीने पार्लमेंटमध्ये आम्ही आता जेव्हा 30 तारखेला पार्लमेंट सुरू होईल याच्यात हे मांडणार आहे. आणि याच्यासाठी आम्ही फायनान्स मिनिस्टर ऑफ इंडिया निर्मलाताई सीतारामनांचीही भेट घेणार आहे की त्यांनी आम्हाला समजून सांगावं, कारण का तो ऍक्ट जेव्हा PMLAचा पास झाला तेव्हा मी संसदेत मेंबर होते, तेव्हा आम्ही सगळ्यांनी भाषणं केली आहेत, आम्हाला माहिती आहे ऍक्ट काय.
Chavan Hero Vida V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.